नांदेड जिल्हा बाउन्सर असोसिएशन नांदेडच्या वतीने निराधारांना फळे व नवीन कपड्याचे वाटप. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त तसेच बुद्ध पौर्णिमा 2568व्या बुद्ध जयंतीनिमित्त दिनांक 12 मे रोजी संध्याछाया संचलित रुस्तुमजी मेवालाल वृद्धाश्रम व लहुजी साळवे निराधार निराश्रित बालक आश्रम नांदेड येथे साडी, लुगडे, धोतर जोडा तसेच शर्ट, पॅन्ट व फळांचे वाटप तसेच शैक्षणिक साहित्याचे वाटप नांदेड जिल्हा बाउन्सर असोसिएशन नांदेडच्या वतीने करण्यात आले. यावेळी नांदेड जिल्हा बाउन्सर असोसिएशनचे सर्व कर्मचारी तसेच अनेक जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वृद्धाश्रम येथे कपडे वाटप, फळ वाटपचा कार्यक्रम आयोजित केला होता. नांदेड जिल्हा बाउन्सर ग्रुप असोसिएशनच्या वतीने वृद्धाश्रम येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि बौद्ध पौर्णिमेनिमित्त नवीन कपडे वाटप व फळ वाटपचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तो यशस्वीरित्या पार पडला. दरवर्षी सलग हे पाचवं वर्ष आहे आमचं. प्रत्येक वर्षी आम्ही हाच कार्यक्रम राबवतो. हे आमचा पाचवं वर्ष आहे. पुन्हा पुढच्या वर्षी काहीतरी वेगळा उपक्रम राबवण्याचा आम्ही प्रयत्न करू. ओके, ते चांगलं वाटतंय मला की निराधार लोक आहेत, ज्यांना कोणीच नाही मुळामध्ये, त्या लोकांना कपडे वगैरे वाटप करून, फळ वगैरे वाटप करून आनंद मिळतो, तो वेगळा आनंद राहतो. हा विषय महत्त्वाचा आहे. आणि त्यांच्यापेक्षा त्यांच्यासोबत माझी आपुलकी आहे. आतापासून आहे, ते मागच्या सलग 5 वर्षापासून आहे. सतत हा कार्यक्रम ठेवण्याचा प्रयत्न करतो मी. आणि हा माझा नांदेड जिल्हा बाउन्सर ग्रुप असोसिएशनतर्फे दरवर्षीचा कार्यक्रम आहे. हे सलग हे पाचवं वर्ष आहे. पुन्हा याच पुढच्या वर्षी काहीतरी वेगळा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करेन मी आणि आमचा ग्रुप. काहीतरी लोकांचं भलं करावं, त्याचं काहीतरी सान्निध्य करावं आणि चांगली उपलब्धी भेटावं, हा माझा हेतू आहे. म्हणून हे कार्यक्रम करत राहतो मी. त्यांना सुद्धा सांगेन की हेच कार्यक्रम तुम्ही सुद्धा करत जा. हे विषय महत्त्वाचा आहे. कल्पना मला याच्यामुळे सुचलेली आहे की मी जे बघतो, वावरतो, ज्या लोकांसोबत उठतो बसतो, की म्हणजे उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे, काहीतरी वेगळ्या गोष्टीचा अनागोंदी प्रकार आहे, पण मला म्हणजे गोरगरीब माणसाला मला महत्त्व, माझ्या मुळामुळेच हा हेतू आहे. हा दरवर्षी करत राहतो मी.
काहीतरी द्यावं म्हणून असं देण्याचा प्रकार आहे. आपल्याला काय असं एवढं हे व्हावं म्हणून नाही, पण बाबा की हे जे लोक आहेत त्यांचं थोडंसं चांगलं त्यांना बी वाटावं की दोन घास खाल्ले म्हणून चांगली गोष्ट आहे. कपडे नवीन लेवतात, त्यांच्या बी मागं कोणीतरी आहे, ते गरीब आहेत, त्यांच्या मागं आपणही गरीबच होतो. आपण काही खूप असं काही नाही, 10 रुपये कमवणार लोक आपण, पण 10 मधले 8-9 रुपये, 7 रुपये जे बी त्यांच्या अंगी लागतील तेवढं आपल्याला चांगलं वाटतं, असं काही नाही. त्याच्यामुळं आमचे राहुल भाऊ म्हणले की यांची बाउन्सर टीम आहे. बाबा काका, मी कपडे वाटप करतो, तू काय वाटप करतो? मी म्हणलं, माझे फळं आहेत, फळ फ्रूटचा बिझनेस आहे माझा, मी लागेल तेवढे कॅरेट वाटप करतो. एक 5-6 कॅरेट वाटप केलेत, याच्यात काय असं नाही, त्यांचा आशीर्वाद झाला, बस झाले. हे माझा मित्र, माझा भाचा, हे माझा भाऊ, हा माझा मोठा भाऊ, यांनी दिले. आपल्या म्हणण्याचा उद्देश असा आहे की दुसऱ्या जे लोक लोक आहेत कमवतील खूप, पण गमवत काही नाहीत. हे आम्ही याच्यात गमवतो बी, आम्हाला कमवलं नाही तर काही हरकत नाही, पण आम्हाला चांगला आनंद वाटते. बाकी.